व डाव्या बाजूस अँटी हॉकर पथक नेमण्यात आले आहे. दोनशे आठव्या शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी आलेल्या सर्व अनुयायांच्या पुणे पोलिसांतर्फे सहर्ष स्वागत. फोटो करता गर्दी करू नका. अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. जय संपत अभिवादन करून पुढे चला.
काय बजेट काय तुमचं?
गाईज, आता फायनली बघितलं आम्ही. काय मागवलं बरोबर साहेब? मिसळपाव मागवला ना?
सर्वांना माझा जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
तर आज एक तारीख दोन हजार सव्वीस, नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन वर्षाची सुरुवात ही आम्ही भीमा कोरेगाव या ठिकाणी जाऊन करणार आहोत. ते पाचशे शूरवीरांनी ते आपल्यासाठी लढाई लढली आणि जिंकली आणि त्या ठिकाणी जो विजयस्तंभ बांधण्यात आला आहे त्या विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी आणि त्या पाचशे वीरांना भीमा कोरेगाव या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळे जात आहोत आणि नवीन वर्षाची सुरुवात अशा प्रकारे करणार आहोत.
भीमा कोरेगावला
तर चला भेटूया भीमा कोरेगाव. जय भीम.
जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही निघालो आहोत भीमा या गाडीमधून आम्ही निघालो. हाय गाईज, बघू शकता तुम्ही, आता आम्ही निघालो भीमा कोरेगावच्या रस्त्यामध्ये आहोत. सर्वजण मित्रमंडळी, सर्व आमचे कार्यकर्ते आहेत सोबतच. बघू शकता तुम्ही, ड्रायव्हर पण आहेत आमच्यासोबत. गाडी चालवत एर्टिगा केलेली आहे. हाय करा, हाय गाईज बोला. गायकवाड. हा. झेंडा काढा, झेंडा बाहेर बाहेर. गाडीचा प्रवास जास्त सूट होत नाहीये. एर्टिगा केली होती आम्ही, पण अचानक उलट्या व्हायला लागल्यात. होत नाहीत मोस्टली, पण चालू झाल्यात मला. आणि हे बघा, बाकीचे लोक सगळे हसायला लागलेत मला आणि माझा व्हिडिओ शूट करायला लागले. जाधव कुठे? जाधव, जाधव पण उलट्या करतोय का कुठे? जाधव उलटी केली का? गोळी द्यायची का गोळी? हा
काय काय होतंय?
बिछाना लावा लागेल तिथे जाधव
काय होत आहे जाधव? मळमळ होते.
तुम्ही थोडी सुपारी खाचा.
सुपारी आता कुठून आणता तुम्ही? हो, तिकडे कुठे चालले? सुपारी आणा ना. काय गवत चारता काय? हा, पाहिलं हे काय गवत आणायला चाललेत काय? गवत. जय भीम. गाईज, आता आम्ही थोडी गाडी थांबवली आहे कारण बघ बघू शकता खूप छान आहे वातावरण, डोंगर वगैरे. मग गायकवाड काय बोलता, किती किती वेळ लागेल?
हे डोंगराच्या माटी संभाजी महाराजांचे
आणखी दहा मिनिटं,
दहा मिनिटं लागतील.
दहा मिनिटं लागतील.
समाधी.
आलो जवळजवळ आलोच आता.
भीमा भीमा कोरेगावच्या ना. मग काय बोलता चंद्रशेखर, बरेच का? जय भीम, जय भीम. मजा आली ना? मजा आली ना? अच्छा, निघायचं काय?
बरं चला जाऊया, निघूया चलो.
जाधव काय म्हणतात, त्यांची तब्येत थोडीशी अस्वस्थ आहे.
ओके,
आमचे मित्र आहेत जरा, त्यांना सहन होत नाही, उलट्या चालू झाल्या होत्या, म्हणून जरा गाडी थांबवावं लागली.
बर बर. जाधव ठीक आहे ना? का काही न्यायचंय दवाखान्यामध्ये?
मळ मळमळ होते, सॉरी मळमळ होते.
दिवस चेंज झाले वाटतं.
पिशवी द्या, पिशवी द्या त्यांना, पिशवी द्या.
चला
चला चला चला. गाईज, आता आम्ही फायनली निघतोय. आता थोडेसे वॉशरूम वगैरे जायचं होतं सर्वांना, आता आम्ही निघतोय परत.
चला.
गाडी कधी गेलो का आपण जास्त जात नाही ना.
ठीक आहे, चलायचं काय? चला गाईज, आता परत बसतो आम्ही गाडीमध्ये. गाईज, आता फायनली बघा आमची टीम जेवायला बसली आहे.
या तोंड पुसून द्या.
हो जाधव, बरे आहे का? आता उलट्या बंद झाल्या का?
हा, थोडंफार बरं आहे.
बरं आहे का? काय गोळी वगैरे द्यायची का, आणायची का?
दे त्याला गोळी वगैरे दिली.
दिले का? बरं बरं.
आपल्याला सांगा ना काही मिसळ वगैरे सांगा, मस्त गरम गरम मिसळ आहे.
मग आता तुम्ही काय एवढ्या वेळचं काय केलं तुम्ही?
काय हे बघा,
ऑर्डर काय दिली का नाही मग?
ऑर्डर आम्ही विचारपूस केली काय फेमस आहे, ते बोलले मिसळ आहे, तर ते तुम्ही मागवा,
अच्छा, पण चपाती आणि मिसळ कशी खाणार मग?
पाव मागवा,
हा, मग चपात्या काय करायच्या?
चपात्या पण खाऊ ना आपण, आपण गाववाले आपण सगळं खाऊ शकतो.
नाही पण ते चपाती बरोबर काय एक्स्ट्रा पाहिजे ना, भजी बिजी काय भजी नाहीत का?
भजी नाही, भजी नाही, मिसळ मागवा, मिसळ मागवा.
मिसळ. आता नाश्ता वगैरे करतोय गाईज, बघू शकता तुम्ही.
उलट्या दोन टाईपच्या असतात त्यांना, उलट्यात पहिले त्यांनी
गाईज, आता फायनली बघितलं आम्ही. काय मागवलं बरोबर साहेब? मिसळ पाव मागवलं ना?
मिसळ पाव मागवला, फेमस आहे
फेमस आहे ना मिसळ इकडची?
पुणेरी मिसळ आहे.
पुणे फेमस आहे. मागवली आता गाईज, बघू शकता तुम्ही. सगळे मस्तपैकी चटणी चपाती वगैरे घेऊन आलेत.
कांदा पण आहे,
कांदा आहे त्यासोबत, मिसळ आहे, दही आहे, सर्व काय आहे, भाजी आहे मेथीची.
दही पण आहे,
साहिल जबरदस्त ना?
मस्त हिरव्या मिरचीची चटणी आहे.
हम्म
मेथी आहे, मेथी सकाळी उठून दिली
मेथी मेथीची भाजी पण आहे. मस्त मस्त, टेन्शन नाही, एकदम परफेक्ट, एकदम
हम्म तुम्ही का
मिसळ.
खूप छान आहे जेवण. आणि बाहेर जेवायला खूप मजा वाटते आणि आनंद पण मिळतो की सगळं मित्रमंडळी सोबत आपण जेवण करतो, बाहेर कुठेतरी आलोय. घरच्यापेक्षा वेगळं काहीतरी बरं वाटतं ना गायकवाड? नाही नाही, पण बाहेर ठिकाणी येऊन खातोय आपण, एन्जॉय करतोय मित्राबरोबर. घरी खाऊन रोज कंटाळा येतो ना, त्याच्यामुळं जेवण घरचं आहे पण खातोय बाहेर आपण.
घरी बायकोन वाढलेला
हा, मजा येते का नाही साहेब, है ना? म्हणून बाकी काय नाही.
काय पण वाढलं रोज आपण खातो ना.
हा.
तुम्ही असं म्हणा, घरचं पेक्षा बाहेर जेवायला बरं वाटतं आणि घरात बायको नाही आपलं बघू द्या.
बरं चला आता गाईज, आम्ही आता जेवण वगैरे घेतो, नंतर परत आपण भेटूया.
करून तेच घे ते बाहेर.
गाईज बघू शकता इकडे पी एम पी एल च्या वतीने बसची व्यवस्था करण्यात आली विजयस्तंभाकडे जाण्यासाठी भीमा कोरेगावच्या ठिकाणी. खूप छान व्यवस्था केली बसची. आमचे पण बसले आहेत गाईज इकडे मित्रमंडळी सगळे. हात दाखवा. फायनली बसले सगळे जण, आता मी पण बसतोय.
किलोमीटर थांबवले पण बसची सुविधा आम्हाला करून दिली आहे, खूप चांगलं आहे.
हा, चांगली व्यवस्था केली आहे ना. शासनाचे आभार मानणार काय?
आभार आभार खरंच आभारी आहोत. भले पाच किलोमीटर पाठी आम्हाला पार्किंग दिली आहे, तिथं उतरवलंय, पण बसची सुविधा दिली आहे ती बरी आहे.
ओके ओके. हा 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 मस्त आहे एक.
हा.
ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. सव्वीस अडोतीस स्विफ्ट कार पार्किंगला पार्क करून घ्या. एका जागेवर थांबून राहू नका, पुढे. जो मेन वॉच टॉवर आहे, पोलीस वॉच टॉवर आहे, त्याच्या बॅक साईडला टूर पॅकेज आलेले आहेत, सर्वांनी नोंद घ्या. जय स्तंभात अभिवादन करू पुढे चला. जय स्तंभात इकडे अजय गवळी राहणार अकोला यांनी जयस्तंभाला यांनी जयस्तंभाच्या डाव्या बाजूस तिकोने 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 बी रॅमचा वापर करायचा त्यांना, बी रॅमचा वापर.
स्तंभाच्या मागील बाजूस व डाव्या बाजूस अँटी हॉकर पथक नेमण्यात आले आहे. दोनशे आठव्या शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी आलेल्या सर्व अनुयायांच्या पुणे पोलिसांतर्फे सहर्ष स्वागत. फोटो करता गर्दी करू नका. अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. जय संपत अभिवादन करून पुढे चला. नंबर पाच सहा सात मोकळे आहेत, अनुयायांना सोडा.
नाही नाही माईक नाही चालू.
माईक नाही चालू.
नाही बोला, आवाज येतोय, आवाज येतोय, बोला.
याला दाखव.
अं, याच्यात आपल्याला दिसते भीमा कोरेगावची लढाई जशी जी काय झालेलं आहे अं, एक जानेवारी.
भीमा कोरेगाव लढाई. हम्म. तुम्ही आता भीमा कोरेगावच्या नंतर आता इकडेच जवळच छत्रपती संभाजी महाराज समाधी यांची समाधी आहे इकडे तुळापूर क्षेत्र तुळापूर या ठिकाणी. इथे आम्ही भेट देण्यासाठी आलो आहोत आणि आता इकडे एक लाईन लागली आहे समाधीला भेट देण्यासाठी. आंबेडकरी बहुतेक समाज इकडे भीमा कोरेगाव नंतर येतो या ठिकाणी.
काय नाही, मी थांबतो नाही.
बघू शकता तुम्ही, भरपूर लाईन लागली आहे या ठिकाणी. हे बघा, आमचे सहकारी आहे तिकडे सतीश गायकवाड वगैरे, रणदिवे साहेब, मोरे सर्वजण आले आहेत. खूप छान ठिकाण आहे ते, संभाजी महाराजांची समाधी आहे ही. आता आम्ही पण आम्ही पण आता आतमध्ये जातोय गाईज अभिवादन करण्यासाठी संभाजी महाराजांच्या समाधीला. हा रणदिवे साहेब, आपण समाधी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्या इथे आलो आहोत. काय फिलिंग होते तुम्हाला, काय वाटतंय, तुमची भावना काय आहे?
अक्षरशः तुम्हाला अक्षरशः तुम्हाला सांगतो, अंतःकरणातून अंगावर शहारे फुटतायत असं अं, इथे चित्र आहे. आणि तो काळ खूप अं, संघर्षाचा होता. अं, खूप त्यानं अं, सहन केले, ते आपण करू शकणार नाही.
इकडे आल्यानंतर प्रेरणा मिळते ना खूप.
प्रेरणा मिळते, खूप प्रेरणा.
ठीक. अरे
ते आपल्याला त्या पॉईंटला गेलेलं कळलं. तिकडं बघ, ते त्याचे.
संभाजी महाराजाला इथं पकडून मारलेलं नाही का? आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळ ठिकाणी आलो होतो आणि आता इकडनं स छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचे अभिवादन करून आता आम्ही सर्वजण निघालो आहेत मुंबईकडे. बघा, आमची टीम सगळी आहे इकडे. सर्वांनी दर्शन घेतलं ना संभाजी महाराजांच्या समाधीचं?
हो हो,
सगळं व्यवस्थित आपलं झालं ना? सगळं काय झालं ना?
मस्त छान दर्शन झालं.
आता आपण निघूया
आता डायरेक्ट सायन.
सायन मुंबई. चला गाईज, आता आम्ही निघतोय आता आमच्या गाडीकडे.
हो
गाडी लावली आहे तिकडे रोडावरती आणि आता इकडनं जे आम्ही निघणार घरी. गाईज, आता भीमा कोरेगाव छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन वगैरे सगळं झालं आहे. मोरे साहेब पण आले होते आमच्यासोबत, चंद्रशेखर आझाद पण आले होते. सर्वांनी आम्ही खूप एन्जॉय केला, खूप फिलिंग चांगली आहे सर्वांची. आता आम्ही निघालो घरी मुंबईला, दर्शन घेतलं. गाईज, आता आम्ही सर्व भीमा कोरेगाव सगळ्या ठिकाणी जाऊन आलो.
हे आपली गाडी. चल आपल्या गाडी.
गाडी कुठे लावली?
हे काय इकडे गाडी आपली.
तर आता आम्ही हा ब्लॉग इकडे सेंड करतो. गायकवाड, ब्लॉग आपण इकडे सेंड करूया आता, कारण है ना,
बोला, एंड करूया आता. आता गाडी चालवताना काय ब्लॉक काढायला जमणार नाही, आता काळोख होईल.
आणि तिथनं लेट पण जा होईल आपल्याला, त्यामुळे आपल्याला काय परत दाखवायला जमणार नाही. आपण इकडेच ब्लॉ ब्लॉग एंड करूया ना. चंद्रशेखर, चलो करूया ना एंड.
ते मोठ्याला काढ
ते तिकडे कुठे गेले?
परत गाडी थांबवलं.
बसता काय गायकवाड?
हा
करूया ना मग,
बंद करून टाक आता, कारण की आता रात्र होईल, क्लॅरिटी येणार नाही, ब्लॉगमध्ये मजा पण येणार नाही.
बंद करूया. हां,
आता डायरेक्ट भेटूया घरी.
चला तर चला गाईज, आता आम्हाला नंतर जास्त काय दाखवायला भेटणार नाही, कारण आम्ही खूप दमलो आहे आता आणि खूप ठिकाणी फिरलो आहे आणि डायरेक्ट आम्ही आता घरी जाणार, त्यामुळे आता काय आम्हाला दाखवायला जमणार नाही.
दमलोय. हो
आणि आम्ही आता डायरेक्ट चाललो आहे घरी. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. करूया एंड.
करेल.
चला गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.